तुम्ही जर भजीप्रेमी असाल तर पावसाळ्याच्या दिवसांमध्ये मस्त कुरकुरीत गरमागरम भजी खायला आपल्या सगळ्यांनाच खूप जास्त आवडतं. तुम्ही याआधी वेगवेगळ्या प्रकारच्या गोल भजी नक्कीच खाल्ल्या असतील. आज मी तुमच्यासाठी एका वेगळ्या पद्धतीत अजिबात सोडा न वापरता बाहेरून मस्त कुरकुरीत, आतून एकदम हलकी आणि जाळीदार बटाट्याची गोल भजी कशी बनवायची आहे त्याची रेसिपी बघणार आहोत. खास पावसाळ्यांसाठी आणि भजीप्रेमींसाठी भजीचा हा नवीन प्रकार तुम्ही एकदा नक्की करून पहा. अजिबात सोडा न वापरता मस्त हलकी फुलकी आणि कुरकुरीत भजी तुम्ही तयार करू शकता. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीची सुरुवात करण्यापूर्वी फक्त मिनिटभर सगळ्यांशी बोलू इच्छिते. तर Cooking ticket मराठीच्या आपल्या सगळ्या मसाल्यांना तुम्ही सगळ्यांनी अगदी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. तर आपले हे सगळे मसाले फक्त भारतातच नाही तर भारताबाहेर विदेशातही हे सगळे मसाले लोकांनी जास्त पसंत केलेले आहेत आणि सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते. असंच प्रेम आशीर्वाद आपल्यावर कायम असू द्या. आणि ज्यांनी कोणी आपले हे मसाले घेतले नाही, घेण्याची इच्छा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, कृपया फक्त मेसेज करून तुम्ही हे सगळे मसाले अगदी घर बसल्या फ्री डिलिव्हरी ऑर्डर करू शकता. फक्त सध्या पावसाचे दिवस सुरू असल्यामुळे डिलिव्हरीला थोडासा वेळ लागू शकतो. जसा पाऊस नसेल तस तसं आम्ही हे डिलिव्हरी करण्याचा प्रयत्न करू. पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून खूप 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 धन्यवाद. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. तर आजची कुरकुरीत बटाट्याची गोल भजी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण तीन मध्यम आकाराचे आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दोनशे ग्राम प्रमाणात उकडलेले बटाटे सालं काढून घेतलेले आहे. म्हणजे रात्रीच आपण हे बटाटे उकडून घेतलेले होते आणि फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं, त्यातलं सगळं पाण्याचा अंश कमी झालं पाहिजे, त्याने तुमची भजी अजिबात तेलकट होत नाही. ही खास टीप आहे, लक्षात असावी. तिन्ही उकडलेले बटाटे सालं काढून घेतलेले आहे आणि घरातल्या कोणत्याही किसणीने आपण हे किसून घेणार आहोत. दोनशे ग्राम किंवा तीन मध्यम आकारचे उकडलेले बटाटे किसून घेतलेले आहेत. आता त्यासाठी इथे आपण मेजरिंग कपने दीड कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः एक दोनशे ग्राम प्रमाणात चणा डाळीचं पीठ किंवा ज्याला आपण बेसन पीठ म्हणतो ते घेतलेलं आहे आणि यानेच आपण अर्धा कप तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. म्हणजे दीड कप बेसन पिठासाठी आपण इथे अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ नसेल तर बारीक रवा तुम्ही इथे वापरू शकता, म्हणजे मस्त कुरकुरीत भजी तुमची तयार होईल. सारख्याच मेजरिंग कपने सुरुवातीला दीड कप आपण इथे पाणी वापरणार आहोत आणि एक सारखं आपण छान हे ढवळून घेणार आहोत किंवा छान एकजीव करून घेणार आहोत. आता लक्षात असू द्या, दोनशे ग्राम उकडलेला बटाटा होता, त्यासाठी आपण दीड कप बेसन पीठ, अर्धा कप तांदूळाचं पीठ आणि साधारणतः सव्वा ते अडीच कप आपण इथे पाणी घालून असं हे छान फेटून घेतलेलं आहे. आता हे फेटून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. त्याने काय होतं, यामध्ये छान हवा भरली जाते, पीठ अगदी हलकं फुलकं तुमचं तयार होतं आणि यामध्ये अजिबात सोडा वगैरे घालावा लागत नाही.
चमचाने जमत नसेल तर हाताने करू शकता, म्हणजे लवकर हे पीठ मस्त फेटलं जाईल आणि छान ते एकजीव होईल. तर इथे साधारणतः एक पाच मिनिटं आपण हे छान फेटून घेतलेलं आहे. मस्त यामध्ये हवा भरलेली आहे. आता यामध्ये अजिबात सोडा वगैरे घालण्याची आपल्याला गरज लागत नाही. ही खास टीप आहे, लक्षात असावी. असं केलं की यामध्ये छान हलकं फुलकं पीठ होतं आणि मस्त यामध्ये हवा भरली जाते. आता इथे आपण एक मध्यम आकाराचा कांदा चौकोनी पण छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये चिरून घेतलेला आहे. आता इथे आपण अर्धा कप किंवा एक मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. इथे आपण अर्धा चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत. एक तर पौष्टिक आहे आणि मस्त कुरकुरीत भजी तयार होते. इथे आपण एक छान ठेचा किंवा एक वाटण करून घेतलेलं आहे. आता हे वाटण कसं तयार करायचं त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाच सहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे आणि एक हिरवी मिरची तुकड्यांमध्ये घेतलेली आहे. हिरवी मिरची आवडीनुसार कमी अधिक करू शकता. चमचाभर धने, अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा आपण इथे ओवा घेतलेला आहे. आता ही सगळी जिन्नस मिक्सरमध्ये पाणी न घालता आपण मोठी मोठी छान फिरवून घेणार आहोत. नसेल करायचं तर खलबत्त्यावर केलं तरीसुद्धा चालू शकेल, तुमची चॉईस आहे. तर असं हे छान आपण पाणी न घालता जाडसर करून घेतलेलं आहे. असे ही चटणी, ठेचा किंवा वाटण या भजीला जर घातलं तर भजीला चव अगदी मस्त येते. तर हे संपूर्ण वाटण आपण यामध्ये घालणार आहोत. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. लक्षात असू द्या, पिठात चवीपुरतं मीठ अगदी शेवटी घालायचं आहे, म्हणजे अंदाज व्यवस्थित आपल्याला येतो आणि आपली ही भजी अजिबात खारी होणार नाही किंवा खारट होणार नाही. पुन्हा आपण छान एकजीव करत हे दोन मिनटं असं मस्त फेटून घेतलेलं आहे. आता तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता, खूप जास्त घट्ट नको किंवा खूप जास्त सैलसर नको. जसे आपण नॉर्मली गोल भज्यांसाठी कसं पीठ मळतो किंवा मुगाच्या भजीसाठी कसं पीठ मळतो, अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ भिजवून घेणं गरजेचं आहे. जर तुम्हाला पाण्याचा अंदाज नसेल तर इथे आपण दीड कप पाणी वापरलेलं होतं, तुम्ही थोडं थोडं पाणी घालून हे पीठ असं छान भिजवून घेऊ शकता. आपण गरमागरम भजी तळायला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये छान कडकडीत तेल गरम करून घेतलेलं आहे. आता सुरुवातीला कढईमध्ये तेल गरम करत ठेवायचं आहे, म्हणजे भजी अशी आपण ट्राय करेपर्यंत मस्त तेल छान गरम होईल. आता भजी घालताना हाताला थोडंसं गरजेपुरतं पाणी लावून घ्यायचं आहे आणि छोटी छोटी जमेल तशी भजी आपल्याला सोडायची आहे. बघू शकता भजी अशी सोडताना अगदी सहज ही अशी तेलामध्ये जाईल. या पद्धतीने या कन्सिस्टन्सीचं आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता भजी तळताना सुरुवातीला छान कडकडीत तेल गरम करून घेतलेलं आहे आणि मोठ्या आचेवरच आपण ही भजी सोडणार आहोत. आता तुमची भजी जर शंभर टक्के हलकी फुलकी जाळीदार होणार असेल तसं हे भजी घातल्या घातल्या तुम्ही बघू शकता अजिबात स्किप केलेला नाही व्हिडिओ, तेलावरती तरंगायला लागते, म्हणजे शंभर टक्के तुमची भजी आतून जाळीदार आणि हलकी फुलकी होणार आहे. अजिबात सोडा वगैरे वापरलेला नाही, मात्र पीठ छान फेटून घेतल्यामुळे भजी अशी शंभर टक्के मस्त मौसूद होते आणि खाताना अजिबात सोड्याचा किंवा इनोचा वास येत नाही. तर या पद्धतीने तुम्ही एकदा भजी नक्की करून पहा, कारण बऱ्याच जणांना सोडा किंवा इनो खाल्ल्यानंतर ॲसिडिटी वगैरे होते, तर या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा.
भजी सोडायची आणि मोठ्या आचेवर साधारणतः एक पाच सहा मिनटं वर खाली करत दोन्ही बाजूने भजी छान आपण तळून घेणार आहोत. हलक्याशा बदामी रंगावर भजी तळून घेऊ शकता. तुम्हाला जास्त कुरकुरीत कडक आवडत असेल तर आणखीन थोडा वेळ तुम्ही ही भजी मस्त तळून घेऊ शकता. तर बघू शकता अशी ही छान भजी मस्त हलकी फुलकी झालेली आहे आणि मस्त तेलावर छान तरंगायला लागलेली आहे. आणि याच पद्धतीने उरलेल्या सगळी भजी आपण करून घेणार आहोत. आता ही आपण साध्या सोप्या पद्धतीत बटाट्याच्या वेगळ्या पद्धतीत गोल भजी केलेली आहे. आता ही भजी खाताना तुम्हाला माहिती आहे का, आपल्याला मूग भजीसुद्धा खाल्ल्याचा फील येतो. अगदी मुगाच्या डाळीच्या भजीप्रमाणेच ही बटाट्याची भजीसुद्धा चवीला लागते. म्हणून तुम्ही एकदा नक्की करून पहा आणि कशी झाली आहे, तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. सध्या पावसाळा सुरू आहे, असे मस्त गरमागरम भजी तुम्हाला नक्कीच करता येईल. तेलामध्ये तळून भजी खायला आवडत नसेल तर याच पिठाचे तुम्ही थोड्याशा तेलात आप्पे सुद्धा करू शकता. म्हणजे मुलांच्या डब्याला द्यायचं झालं तर मुलांच्या डब्याला सुद्धा तुम्हाला हे मस्त देता येईल. मुलांना सुद्धा खूप आवडेल आणि खूप चविष्ट आणि मस्त लागतात. तर त्यासाठी तुम्हाला एकदा नक्कीच ट्राय करायला हवं. आता या भजीबरोबर हिरवी चटणी खाऊ शकता किंवा तुम्ही ठेचा घेऊ शकता, लोणच्याबरोबर खाऊ शकता किंवा तुम्ही हे टोमॅटो केचप बरोबर सुद्धा खाऊ शकता. असंच खाल्लं तरी सुद्धा मस्त लागतं. आता ही भजी तळून साधारणतः एक दहा मिनटं झालेली आहेत, तरीसुद्धा मस्त बाहेरून कुरकुरीत आहे, आतून छान जाळीदार आहे. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये सकाळच्या घाई गडबडीत तुम्ही हा नाश्त्याला तयार करू शकता. मस्त गरमागरम वाफाळत्या चहाबरोबर तुम्ही या भजीचा आस्वाद घेऊ शकता. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे ही भजी खाताना फक्त बटाट्याचीच भजी नाही तर ही मूग डाळीची भजीसुद्धा तुम्हाला चवीला लागते. तर नक्की करून पहा. आणि आपले सगळे Cooking ticket marathi चे मसाले जर तुम्हाला घर बसल्या ऑर्डर करायचे असतील ना तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तर नक्की ऑर्डर करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.